नमस्कार, सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी दाखले मिळतील, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं वक्तव्य. भिवंडीत उमाजीराजे नाईक यांची जयंती उत्साहात साजरी. आम्ही होळकरांची औलाद, आमच्या डोक्यात आंबेडकर फुले आहेत, लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य. विखे जरांगे यांनी मराठा समाजाची फसवणूक केली, संजय लाखे पाटील यांचं वक्तव्य. नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. मराठवाड्यात इंग्रजांचे रेकॉर्ड नसल्याने हैदराबाद गॅझेटमधील नोंदीवरून मराठा आरक्षणासाठी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. हे प्रमाणपत्र फक्त नोंद असलेल्यांनाच मिळेल असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. ओबीसी समाजाचे कोणतेही नुकसान होणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. आम्ही एका समाजाचे आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही असं फडणवीस म्हणाले.
त्यांनी सांगितलं, आमच्या सरकारची नीती पक्की आहे, एकाचं काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे, दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे, इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं, या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील भिवंडी येथे आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार गोपीचंद पडळकर आणि विजय शिवतारे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. फडणवीस यांनी उमाजीराजेंच्या स्मारकाला अभिवादन केलं. महाराष्ट्रात विचारांची लढाई होती, आहे आणि राहणार. 2.5 वर्षांपासून आपण समाजाला फुले, शाहू, आंबेडकरांचे तत्व सांगत राहिलो. हा महाराष्ट्र ओबीसीचा, दीन दलितांचा, आदिवासी बांधवांचा, 12 बलुतेदारांचा, भटक्या विमुक्तांचा आहे. आम्ही होळकरांची औलाद, आमच्या डोक्यात बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर आहेत असं विधान गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव येथे ओबीसी बांधवांना संबोधित करताना लक्ष्मण हाके यांनी केलं आहे.
या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती, आहे आणि राहणार आहे. हा आमदार, मी आता या बाग पिंपळगावमध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं आहे तिथं. बरोबर आहे का चुकीचं आहे?
पुढचं ऐका, पुढचं. एका टीव्ही चॅनलवर तो मला काय बोलला माहितीये का? हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला. काय म्हणला? कुत्रा. आपल्या खंडोबाचा वाघ्या जो असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया आपण पडतो. पण हा महामूर्ख आमदार, आणि हे बघा, या गेवराईमध्ये मी हे बोलत नाही, त्यांचा जो बाप आहे ना राष्ट्रवादीचा, शरद पवार आणि अजित पवार, त्यांच्या मतदारसंघात हेच बोलून आलोय.
मराठा समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी राधाकृष्ण विखे पाटील आणि manoj jarange यांच्यावर मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. नव्या GR नुसार मराठा समाजाला ओबीसी घटकातून कास्ट व्हॅलिडिटी मिळणार नाही असं ते म्हणालेत. विखेंनी दिलेल्या पुराव्याचा शासन आदेश कायदा नसून जरांगे यांना त्यातील फरक कळत नाही अशी टीका त्यांनी केली आहे. विखेंनी माफी मागावी आणि फडणवीसांनी त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणीही लाखे पाटील यांनी केली आहे.
2 सप्टेंबर 2025 रोजी राज्याच्या मराठा विषयक आरक्षण समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे सिंचन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा म्हणून जो पुरवणी शासन आदेश मराठा समाजाला दिला, त्याद्वारे त्यांनी राज्यातील तमाम मराठा समाजाची या ठिकाणी शुद्ध फसवणूक केलेली आहे. कारण तो शासन आदेश आहे, पुराव्याचा शासन आदेश आहे, तो कसल्याही प्रकारचा कायदा नाही. आणि त्या शासन आदेशाचं जर आपण नीट अवलोकन केलं आणि त्यातील वाचा 1, 3 आणि 10 हे जर बघितलं आपण, तर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन शिवाय कुणालाही या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार नाही, त्याची व्हॅलिडिटी होणार नाही. आणि व्हॅलिडिटी होण्यासाठी जो फॉर्म 1 भरावा लागतो त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये ज्या जाती आहेत त्याला क्रमांक दिलेले आहेत. आणि हे सर्वांना माहीत आहे की मराठा समाज हा अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये नाही आहे. त्यामुळे त्यामध्ये साधा फॉर्म जरी भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनसाठी, तर त्यामध्ये क्रमांक टाकावा लागतो. तर तो क्रमांक मराठा समाजाला नसल्याचमुळं कुणीही मराठा समाजाचा व्यक्ती तरुण या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनसाठी साधा अर्जसुद्धा करू शकत नाही, कारण की मराठा समाज ही मागास जात नाही आणि त्याला क्रमांक नाही आणि त्यामुळं OBC ह्या घटकातून त्याचं कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन होऊ शकत नाही. म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केलेली आहे. पण माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून राज्यातील जनतेची माफी मागितली पाहिजे. आणि devendra fadnavis यांनी जे काही त्यावर क्लेरिफिकेशन दिलं ते अतिशय योग्य क्लेरिफिकेशन आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. लक्ष्मण हाके वाल्मिक कराडची सुपारी घेऊन जाती जातीत विष पेरतो असे गंभीर आरोप आमदार तानाजी सावंत यांचे समर्थक महेश डोंगरे यांनी बीड येथे माध्यमांसमोर बोलताना केलाय. गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात हाके निवडणुकीला सुपारी घेऊन उभा राहिला होता, याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत असं देखील महेश डोंगरे यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलंय.
उभा करण्यासाठी आलेलो आहे. हे मराठवाडा पावन संत साधू संतांची नगरी आहे. प्रभू वैद्यनाथाचं एक 12 ज्योतिर्लिंगामधलं हे आहे. आणि हा मराठवाड्यामध्ये लक्ष्मण हाकेसारखा दलाल जे सुपारी वाजवतो, जो valmik karad जेलमध्ये होता आणि त्याची सुपारी घेऊन तुम्हाला सांगतो मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये विष पेरून इथं सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करत आहे. आणि या लक्ष्मण हाके जो वाल्मिक कराडच्या जीवावर इथं करत होता तो valmik karad आतमध्ये आहे, पण ह्या वाल्मिक कराडचा आका बाहेर आहे आणि तो आका लक्ष्मण हाकेच्या खांद्या बंदूक ठेवून त्याला रसद पुरवून अजित पवाराला तर ब्लॅकमेलिंग करत नाही का, ह्या माझा सवाल आहे. आणि ह्या लक्ष्मण हाकेची लायकी विधानसभेला 287 मतं पडल्यात सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये. कालच्या लोकसभेला उभा राहिला होता, 4000 37 मतं पडलेले आहेत. अहो लक्ष्मण हाके या महाराष्ट्रात धनगर समाजाचं ज्याला आदर्श नेतृत्व म्हणतात ते स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला होता. त्या सुपारीचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. आणि बाबासाहेब देशमुख यांचा 2019ला पराभव झाला आणि सुपारी वाजवली अशी की मी धनगर समाजाची मतं खातो. अहो या धनगर समाजाचे महाराष्ट्रात 8 आमदार आहेत. त्या आमदारापैकी तुम्हाला एकाही मतदारसंघात प्रचार करता आला नाही. स्पष्टपणे ते आज बी आमदार सांगतात, अरे लक्ष्मण तू जर आमच्या मतदारसंघात आला तर तुला उलट टांगून मारीन. अरे तू ज्या सोसायटीत राहतो तिथंच तुझ्याच समाजातल्या लोकांनी सोसायटीच्या मीटिंगमध्ये 2 वेळा मारलाय तुला. हा.
श्री खंडोबा देवाचे परमभक्त आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा देणारे शूर आणि धाडसी योद्धा आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांची 234वी जयंती जेजुरी गडावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जेजुरी येथील श्री मार्तंड देव देवस्थान विश्वस्त मंडळाकडून आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने श्री खंडोबा गडकोट पायरी मार्गावर असणाऱ्या पुतळ्यास पुष्पहार घालून आणि पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आलं. वाराणसी येथे झालेल्या राष्ट्रीय थाय बॉक्सिंग स्पर्धेत पिंपरी चिंचवडच्या खेळाडूंनी 8 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक जिंकत महाराष्ट्राला प्रथम क्रमांक मिळवून दिलाय. इसक्की तेवर, सूरज बोंडे, अमीन आत्तार, कृष्णा दिवेकर, अजित जयस्वाल, संजना हिवरकर, तेजस वारुळकर आणि अतिक शेख यांनी सुवर्ण पदके तर हेमंत सिंग याने रौप्य पदक पटकावलंय. आसिफ शेखला उत्कृष्ट खेळाडूचा बहुमान मिळालाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रतिभा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी नेर येथील नवजीवन वृद्धाश्रमाला भेट देत 36 वृद्धांशी हितगुज केलंय. संस्थापिका प्रतिभा पवार यांनी वृद्धांच्या आरोग्य आणि समस्यांबाबत चर्चा करून एका वृद्धाला वॉकर आणि दृष्टी समस्याग्रस्त महिलेला उपचाराचं आश्वासन दिलंय. वृद्धांनी आश्रमातील चांगल्या सुविधांबाबत समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, मी इंजिनियर प्रतिभा पवार, संस्थापिका प्रतिभा फाउंडेशन, समाजसेविका. आज मी इथे संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था, वाळकी रोड वटफळी द्वारा नवजीवन वृद्धाश्रम येथे भेट दिलेली आहे आणि इथे एक नाही टोटल 36 वृद्धांना मी आज भेट दिली आहे. त्यांच्यासोबत हितगुज साधला आहे, त्यांच्यासोबत बोलली, त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय नाही, पण सगळ्यांच्या तोंडी एकच निघालं की आम्हाला इथे प्रॉब्लेम काही नाही, एकदम घरच्यासारखं आम्हाला इथे वातावरण मिळत आहे, आम्हाला जेवण खूप छान मिळत आहे, आमच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. तर या सर्वांचं श्रेय आणि या सर्वांचे आईवडील जे बनलेले आहे ते आपल्यासमोर इथे दिसत आहे. श्री सतीश उरकुडे सर, प्रवीण उईके सर आणि भोयर मॅडम, त्याच्यानंतर उरकुडे मॅडम, हे सगळ्यांना या गोष्टीचं श्रेय जातं की.
दस्त नोंदणीसाठीच्या लांबच लांब रांगा आणि विलंब यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये ई मोहर प्रकल्प सुरू झाला आहे, ज्यामुळे ही प्रक्रिया आता जलद आणि पारदर्शक होणार आहे. या प्रकल्पामुळे कामाचा विलंब टाळता येणार असून जे कर्मचारी समाधानकारक काम करणार नाहीत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असं सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांनी सांगितलंय. बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथे काल दुपारच्या सुमारास ओबीसी आणि मराठा समाजामध्ये मोठा तणाव निर्माण झाला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात आंदोलनं सुरूच आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मांजरसुंबा गावातील मुख्य चौकात ओबीसी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. मराठा समाजाला ओबीसीमधून दिलेले आरक्षण तात्काळ मागे घ्या अशा जोरदार घोषणा देत त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. दरम्यान दुसरीकडे मराठा बांधव देखील ठिकठिकाणी जमा होऊन विविध घोषणा देत होते. दोन्ही समाजाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर आल्याने परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.